नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे ST संदर्भातली. येवला तालुका हा पैठणी व कांद्याची मोठी बाजारपेठ आहे. तसेच येवला हे शिक्षणाचे माहेरघर आहेत. शाळा व कॉलेजेसमध्ये हजारो विद्यार्थी व पालक नागरिक येवला येथे प्रवास करीत असतात. तोडक्या मोडक्या बसेसवर येवला आगार प्रवाशांना सेवा देत आहे. जिल्ह्यातील अनेक गाव आगाराला नवीन बसेस मिळाल्या आहेत. येवला तालुक्याला दोन आमदार लाभले असून अद्यापही येवला आगाराला नवीन बस मिळाले नाही, ही सत्य परिस्थिती आहे. दोन्ही आमदारांनी याबाबत प्रयत्न केले आहे, मात्र नवीन बसेस मिळालेल्या नाहीत. येवल्याच्या आगाराला नवीन बस केव्हा मिळणार असा प्रश्न येवलेकर करीत आहे. येवला तालुक्यातील कुठलाही प्रवासी संघटना सक्रिय नसल्याने सदर परिस्थिती उद्भवली असल्याचे नागरिक बोलत आहेत. मात्र या तोडक्या मोडक्या ST महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवासी आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करीत असल्याची मजबुरी बोलून दाखवत आहेत. Bulettin13 न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट विलास कांबळे, येवला.
येवला आगारात सद्यस्थितीत 33 बसेस असून त्या 33 बसेसमार्फत आपण सद्यस्थितीत 12,000 किलोमीटर चालवतो. त्याच्यामध्ये लांब पल्ला आणि मध्यम लांब पल्ल्याचे 3,500 आणि बाकी पूर्ण 63% ऑपरेशन हे आपण ग्रामीण भागात ऑपरेट करत असतो. आपल्याकडे यापूर्वी जे 40 बसेस होत्या, तर त्याच्यातील आत्ता मार्चपर्यंत 6 बसेस या स्क्रॅप झालेल्या असून लवकरच येवला आगारातही जसे आपल्या जिल्ह्यात इतर आगारांना नवीन बसेस मिळाले आहेत, ते लवकरात लवकर येवला आगारातही 5 बसेस प्राप्त होणार आहेत. आणि त्या बसेस प्राप्त झाल्यानंतर अधिक दर्जेदार सेवा प्रवाशांना या गर्दीच्या हंगामात आगार व्यवस्थापक म्हणून व प्रशासनाच्या वतीने देण्यात येईल अशी ग्वाही मी आपणास आपल्या न्यूज चॅनलच्या मार्फत देत आहे.
येवल्याचे भूमिपुत्र तसेच वीर सेनापती तात्या टोपे यांची 166वी पुण्यस्मरण. Bulettin13 news परिवाराकडून विनम्र अभिवादन.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.